नक्कीच आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आदित्य साहेबांना पालघरला जायचं असल्याकारणाने आम्ही ते पहिल्यांदा केलं होतं रॅली तिकडनं निघाली आहे माझ्यासोबत साहेब आहेत प्रभू साहेब आहेत आमचे राष्ट्रवादीचे सुद्धा पदाधिकारी आहेत आणि सगळी प्रोसेजर कम्प्लीट झाली आहे नुसता उमेदवारी अर्ज दाखल नाही केलाय उमेदवारी अर्जाबरोबर विजयाची शिक्कामोर्तब देखील आम्ही करून आलेलो आहोत प्रचंड संख्येने शिवसैनिक काँग्रेसचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा आज अमोल कीर्तिकर आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आज सगळे हा उमेदवारी अर्ज भरायला आले होते आणि अमोल कीर्तीकर यांचा विजय ही आता फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे एकीकडे निष्ठावान कार्यकर्ता का असतो हे अमोल कीर्तीकर यांनी दाखवून दिलं आहे आणि सर्वसाधारणपणे त्यांनी पहिल्या दिवशीच सांगितलेलं आहे मी काही चुकीचं केलेलं नाही आहे

काय असतील मतभेद ते असतील परंतु कुठलेही वडील आपल्या मुलाला आशीर्वाद देतातच देतात आणि आज सगळेच शिवसैनिक सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे आहेत ते त्यांचे वडील आहेत आणि जे त्यांच्यापेक्षा वयाने छोटे आहेत ते त्यांचे भाऊ आहेत नाही बघत नाहीच आहे आम्ही त्यांच्याकडे <laughs> कारण त्यांना आम्ही मोजतच नाही आहे कारण मा मनसेने त्यांना पाला पाचोळा म्हटलेलं आहे आणि पाला काय लक्ष द्यायचं या बाबतीत सकाळी आदित्य ठाकरे यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे जे काही सांगायचं आहे ते आमच्या अधिकृत नेत्यांनी सांगितलेलं आहे

आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे उत्तर पश्चिम मतदारसंघात महाविकास आघाडीचा प्रक्रिया सुरू झाली आहे निवडणुकीची अधिकरूपपणे परंतु आमचा प्रचार केव्हा सुरू झाला आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा विजय उत्तर पश्चिम मतदारसंघात निश्चित आहे या भागातले जे मतदार आहेत ते मशालीला मतदान करतील आणि प्रचंड मताधिक्याने अमोल कीर्तीकर विजयी होतील